नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्रामध्ये उसळत असलेल्या दंगलीच्या विषयावर बोलणार आहोत. आता औरंगाबाद, आताचे संभाजीनगर. आता औरंगजेबाची जी कबर आहे ती कबर उखडून काढा, उखडून काढली जाईल अशा पद्धतीने काही हिंदू समाजाच्या लोकांकडून बोललं गेलं आणि हिंदू मुस्लिमची दंगल उसळली गेली. खरं पाहिलं तर औरंगजेब हा मराठ्याचं राज्य संपुष्टात आणण्यासाठी सतत 24 वर्ष लढा देत होता. तो शेवटी हारला गेला आणि मराठ्यानं त्यांना कधीही जमू दिलं नाही. अशा औरंगजेबाची कबर औरंगाबादमध्ये, आताच्या संभाजीनगरमध्ये बांधली गेली आणि ती कबर उखडून काढा अशा पद्धतीचं काही हिंदू समाजाच्या संघटनेचं आव्हान हिंदू समाजातल्या लोकांनी मान्य केलं आणि कबरेचा वाद उसळला गेला. आता खरं पाहिलं तर महाराष्ट्रात राहणाऱ्या मराठी माणसाला त्या कबरीचा पुळका येण्याची गरज नाही असं बऱ्याचशा लोकातून बोललं जात आहे. कारण महाराष्ट्रामध्ये राहणारा मराठा, मराठा म्हणजे मराठी भाषा बोलणारा प्रत्येक माणूस म्हणजे मराठा. ज्याने मराठा या शब्दाचा अर्थ जर समजून घेतला तर मराठी ज्यांना ज्यांना बोलता येते ते सर्व मराठा. मराठा ही जात नाही. आणि त्या मराठा समाजाला संपुष्टात आणण्याचं काम औरंगजेब करण्यासाठी आला होता दिल्लीहून. आणि त्या औरंगजेबाला मराठा समाजाने बिलकुल भीक घातली नाही. मराठा समाज शर्यतीची लढत देऊन औरंगजेबाला 24 वर्षे सळो का पळो केलं. शेवटी औरंगजेब थकला.
आणि मग महाराष्ट्रामध्ये त्याची औरंगाबादला कबर बांधली. त्या कबरीमध्ये एवढं काय ओतलं होतं की जेणेकरून त्या कबरीची दंगल पूर्ण महाराष्ट्रामध्ये उसळते आहे आणि माणसांच्या जीवनावर बेतली जाते. बघा, औरंगजेबच्या कबरीचा वाद नागपूरपर्यंत पसरला गेला आणि रात्री ही सोमवारी दंगल उसळली गेली. सोमवारी दंगल उसळली आणि मंगळवारपर्यंत या दंगलीचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रावर पसरले गेले. समाजकंटकांनी तोंडाला पटकर म्हणजे कपडा बांधून दंगल करण्याचं षडयंत्र अगोदरच आखलं होतं, कारण दगडाचे मोठमोठे ढीग सुद्धा जप्त केले. आणि महत्त्वाचं म्हणलं तर पोलीसला टार्गेट करण्याचं काम या दंगलखोरांनी केलं. त्या ठिकाणी काही पोलीस जखमी झाले, 3 पोलीस आयुक्त जखमी झाले आणि 50 ते 55 वाहने जाळले गेले. ते सर्व वाहनं हिंदूचे होते असं मुख्यमंत्री म्हणतात, कारण सोमवारी त्या ठिकाणी मुस्लिमचे वाहनं नव्हते आणि जाणीवपूर्वक हिंदूच्या घरासमोर जाळलेली वाहनं चौकात आणून जाळले. एवढा मोठा प्रताप दंगलखोरांनी केला. आता ती दंगलखोर कोणत्या जातीचे होते, कोणत्या धर्माचे होते याचं संशोधन चालू आहे. 50 ते 55 वाहने जाळली गेली. आता ती जाळणाऱ्या लोकांचं कोम्बिंग ऑपरेशन चालू झालं, त्यांना पकडण्याचं प्रक्रिया चालू झाली. 51 दंगेखोर आता ताब्यात आहेत आणि 80 दंगेखोराची अजून ओळख पटलेली नाही. म्हणजे दंगलखोर पकडण्याची प्रक्रिया फार मोठ्या प्रमाणात आहे, कारण देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत आणि हे मुख्यमंत्री कोणालाही कायद्याच्या पुढे जाऊ देणार नाही. कायद्याच्या नियमाप्रमाणे दंगलखोराला योग्य ती शिक्षा मी करणार, कोणालाही सोडलं जाणार नाही असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री म्हणतात आणि त्या अनुषंगाने ही प्रक्रिया चालू आहे.
बघा, हे मुख्यमंत्र्याचं वाक्य आहे. स्थानिकांचे मत असे आहे, स्थानिक लोकांचं मत असं आहे की या ठिकाणी आलेले दंगेखोर तोंडाला कपडा बांधून आले होते. त्यांनी घरासमोर लावलेले वाहनं चौकात ओढत नेले आणि चौकात ओढत नेऊन ते वाहनं जाळले, असं स्थानिकाच्या लोकांचं सुद्धा मत आहे. हातात त्यांच्या तलवारी होत्या, काही दगडफेक करणारे लोक होते. घराघरावर हल्ले करत ही लोक सुटले होते, दहशत माजवली होती आणि या दहशत माजवल्यामुळे लोकांना सळो का पळो केले, माणसं घाबरून गेले. माणसं जीवाच्या भीतीपोटी घराघरामध्ये अक्षरशः लपून बसले, असंही लोकांचं मत आहे. आता या ठिकाणी दगडाचा मोठा साठा पोलीस खात्याने जप्त केलाय आणि दंगलखोराने पहिलं काय काम केलं तर त्या ठिकाणचे असणारे CCTV फोडले गेले की जे CCTVमध्ये दंगलखोर दिसून येऊ नये याची दंगलखोराने अगोदरच काळजी घेतली होती. ते सारखं म्हणत होते, ईट का जवाब पत्थर से देंगे, हम किसी को कम नहीं, असंही त्यांचं वाक्य होतं. आता बघा, दंगलीत जाळणाऱ्या गाड्या हिंदूच्या होत्या असा करणाऱ्याने आरोप केला, पण दंगल एकदा सुरू झाली की दंगलीत मरणारे माणसं हिंदू का मुसलमान, शीख का ईसाई, गाड्या हिंदूच्या होत्या का मुसलमानाच्या होत्या, हे काहीही आताच सिद्ध होत नाही. जोपर्यंत याची खचून चौकशी होणार नाही, कागदोपत्री जोपर्यंत ते पुराव्यासह आढळून येत नाही तोपर्यंत नेमकं गाड्या कोणाच्या होत्या, माणसं जखमी झालेले कोण होते, या सगळ्या प्रक्रिया हे पुराव्यावरून सिद्ध होतात. आता हे झालं दंगलीचं वातावरण. आता मला म्हणायचं आहे की खरी गरज महाराष्ट्राला रोजगाराची आहे, उद्योगाची आहे, नोकरीची आहे.
माणसांच्या हाताला काम कसं मिळेल, ते काम देण्याची जबाबदारी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची आहे. कबरी उखडा, दंगली घडवा, पुन्हा ती दंगली आवरा, म्हणजे प्रत्येक माणसांचं लक्ष या दंगलीकडे वेधलं जात आहे. रोजगाराचा प्रश्न वेगळा राहिला, जगण्याचं माध्यम वेगळं झालं, तरुणाच्या हाताला काम नाही ते वेगळं झालं. वर्षाला 2 कोटी नोकऱ्या देण्याचे नरेंद्र मोदीचं जे आश्वासन आहे ते अजून पूर्ण झालं नाही. महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला पळून जात आहेत, पळवून नेले जात आहेत. महाराष्ट्र हा शुभलाम शुफलाम शस्य श्यामाला असं करण्याचं अभिवचन या महाराष्ट्र सरकारनं दिलं होतं, त्याचं झालं काय? आता मुस्लिम समाजाच्या काही लोकांना आणि हिंदू समाजाच्या काही अज्ञान लोकांना हे कळतच नाही असं म्हणलं तर ते चुकीचं ठरणार नाही. कारण कित्येक शेतकरी हिंदूचेच आत्महत्या करून मरत आहेत. शेतकरी ज्यांना जगता येत नाही, ज्याची परिस्थिती नाजूक आहे, ज्याच्या कर्जामुळे त्यांचं घर जप्त होत आहे, बँकी त्याचे घर लिलावमध्ये काढतात, त्याचे पोरं बेकार आहेत, त्यांना नोकरी नाही म्हणून Mumbai, Pune, Delhi, Aurangabad, London, America, Dubai इकडं लेकरं रोजगार मिळवण्यासाठी जात आहेत. याच्याकडे दंगल करणाऱ्या तरुणांचे लक्ष आहे काय? बघा, शिवाजी महाराजांनी ज्यांच्या अफजल खानाची कबर बांधली, समजा शिवाजी महाराजांचा जो पराक्रम आहे, इतिहास आहे, कुणी कुणाला मारलंय हे त्यांनी बांधून ठेवलं म्हणून आपल्याला माहीत झालं. आता या कबरीचा विषय औरंगजेबाच्या कबरीचा विषय आहे. त्याची कबर त्या काळी बांधली, का बांधली? तर हेच आहे औरंगजेब, ज्यानं मराठ्याला 24 वर्ष परेशान केलं आणि 24 वर्ष मराठ्यानं औरंगजेबाला जमू दिलं नाही. मराठा समाजाचं अस्तित्व नष्ट करण्याची ताकद माझ्यात आहे आणि म्हणून लाखोचं सैन्य घेऊन महाराष्ट्रात आलेला औरंगजेब, त्याला 24 वर्ष मराठ्यांनी कसल्याही पद्धतीचा शरणागती पत्करली नाही. उलट औरंगजेबाला हार मानावी लागली, परेशान व्हावं लागलं आणि त्या औरंगजेबाची कबर औरंगाबादमध्ये बांधली. आणि म्हणून आपल्याला माहीत झालं की हेच तो औरंगजेब आहे की ज्यानं मराठ्याला संपवण्याची भाषा केली होती, पण त्याच मराठ्याने या औरंगजेबाला संपवलेला आहे आणि त्याची कबर याच महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाला औरंगाबादमध्ये कबर बांधून त्याचा इतिहास मराठा समाजाच्याच नाही तर महाराष्ट्राच्या समोर, देशाच्या समोर ठेवण्याचं काम त्या काळच्या लोकांनी केलेलं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता याची कबर बांधलेली तोडून टाक, त्याचा पुतळा फोडून टाक, असे विविध प्रकार आहेत. हे जर आपण सगळे संपुष्टात आणले तर मग भावी पिढीला इतिहास कसा माहीत होईल, हाही प्रश्न आहे. आता ज्यांना कबरी उघडून टाकायच्या त्याने टाका, ज्याला मंदिर उघडून टाकायचे त्याला टाका. त्या मंदिराच्या कबरीचा आणि जगण्याचा जमीन आसमानचा फरक आहे. मंदिर तोडा, मंदिर फोडा, कबरी तोडा, कबरी उखडा, मस्जिदी तोडा, मंदिर तोडा, हे जे कारभार चालू आहे हे मुसलमानाला या देशातून हाकलून लावा, संसदेमध्ये येऊ देऊ नका, विधानसभेमध्ये हाकलून लावा, हे सगळं याच देशामध्ये चाललंय. आता नेमकं या देशातल्या प्रत्येक माणसानं जाती धर्माकडे बघायचंय का तरुण पिढीच्या भविष्याकडे बघायचंय, हे महाराष्ट्र सरकारनं आणि केंद्राने विचार करणं गरजेचं आहे. आणि बघा, हिंदूचं सरकार आहे, आमचं भाजपाचं सरकार आहे, आम्ही शिवरायावर प्रेम करणारं सरकार आहे, आम्ही शिवरायांचंच अस्तित्व कायमस्वरूपी टिकवून ठेवू, बाकीचं अस्तित्व आम्ही नष्ट करू, या सगळ्या गोष्टी ठीक आहे, तुम्हाला मान्य आहे तर आम्हाला बी मान्य आहे. पण त्याच हिंदूचे पोरं आम्ही कामाला लावू, त्यांना रोजगार देऊ, एकाही पोराला आत्महत्या करू देणार नाही, एकाही पोरांना नोकरी वाचून वंचित ठेवणार नाही, प्रत्येक माणसाला आम्ही रोजगार निर्माण करून देऊ. ह्या गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये काय येत नाहीत? तर येत नाहीत, कारण प्रत्येकाला नोकरी मिळाली, प्रत्येक जण उद्योगाला लागला तर तुमच्या पाठीमागं विजयासो म्हणून हिंडण्यासाठी कुठे आहेत कार्यकर्ते? आणि म्हणून तुम्ही संधी साधण्याचं काम करता. हिंदू मुस्लिमाच्या दंगली भडकावून स्वतःचा स्वार्थ साधण्याचं काम करणाऱ्या प्रत्येक राजकारणी माणसानं विचार करावा आणि सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम महाराष्ट्र सरकार असो किंवा केंद्र सरकार असो यांनी विचार करणं खूप गरजेचं आहे. आता कुणाच्या कुणाच्या कबरी काढायच्यात, कुणाकुणाच्या मंदिर उद्ध्वस्त करायचे, कुणाकुणाच्या मस्जिदी संपुष्टात आणायच्यात, काय काय करायचंय हे सरकार आहात तुम्ही. म्हणून सत्तेपुढे शहाणपण चालत नाही अशीच परिस्थिती आता महाराष्ट्राची आणि देशाची झालेली आहे. पण यापूर्वी असणाऱ्या सरकारनं असं कुटीरवादी काम केलेलं नाही. त्यांनी गरिबी हटावचा नारा दिला होता काँग्रेसनं आणि प्रत्येकाला काम कसं मिळेल, 1972 पासून ते आतापर्यंत प्रत्येकाच्या हाताला काम देण्याचं काम काँग्रेस सरकारने केलेलं आहे. ते आता महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार करेल का, याकडे महाराष्ट्राच्या जनतेचा आणि देशाच्या जनतेचं लक्ष आहे. तर फोडाफोडी करून फोडा झोडा आणि राज्य करा ही भूमिका बदला आणि प्रत्येकाच्या हाताला काम देण्याचं स्वप्न मनात बाळगून देवेंद्र फडणवीसजी आणि नरेंद्र मोदीजी आपल्या हातामध्ये देशाची सत्ता आहे. देशाच्या प्रत्येक तरुणाच्या हाताला काम देण्याचा शब्द आपण दिलाय. हे दंगली, ही मस्जिदा, हे मंदिर याच्या नादाला तरुणाला लागू देऊ नका, कारण जीव हा एकदा येतो आणि एकदा जातो. गोरगरिबाची लेकरं मरणार नाहीत याची दक्षता घ्या. आणि सरकार तुम्ही आहात, या देशामध्ये कशी शांतता ठेवायची, राज्यामध्ये शांतता कशी ठेवायची हे तुम्ही ठरवा. आणि एक महत्त्वाचा शेवटचा मुद्दा आहे, दंगलखोर कोणीही असो द्या, त्याची गय करू नका. दंगलखोराला जात नसते. दंगलखोर हा दंगल घडवणारा असतो, तो गुन्हेगार असतो आणि कायद्यापेक्षा कधीच तो मोठा नसतो. हाच फॉर्म्युला वापरा आणि दंगलखोराला शिक्षा द्या. मग ते कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, तो कायद्यापेक्षा मोठा नाही. हाच फॉर्म्युला आपल्या मनात ठेवा आणि योग्य ते शासन योग्य गुन्हेगाराला करा, एवढीच अपेक्षा. पण शेवटी एकच की महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या तरुणांच्या हाताला काम द्या आणि देश महासत्ता बनवा, एवढीच आपल्याकडून अपेक्षा.
आपण सत्ताधारी आहात. बघूया या सत्तेतून नेमकं आपण काम करता आणि कोणतं काम करता, जनहिताचं का जनाच्या अधोगतीचं, ते ठरवूया येणाऱ्या काळात, पाहूया येणाऱ्या काळात. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.